नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय मराठी.कविता क्रमांक 12, चंद्रावरची शाळा. कवयित्री चारुता पेंढारकर. आजकालच्या स्पर्धेच्या युगात आपण पाहिले तर शिक्षणामध्ये होणारी प्रगती पाहता आजकाल पालक आपल्या मुलांना CBSE board किंवा ICSE board यासारख्या शाळेमध्ये शिक्षण देऊ लागले आहेत. पुढे पुढे थेट चंद्रावर शाळा भरणार आहेत. चंद्रावरच्या शाळेत कसे शिक्षण घेणार आहोत या कवितेचे कवयित्रीने सुंदर शब्दात वर्णन केले आहे. या कवितेमध्ये कवयित्री सांगते की 21वे शतक हे विज्ञानाचे शतक म्हणून ओळखले जाते. या शतकात विज्ञानाने खूप प्रगती केली व माणूस चंद्रावरती जाऊन पोचला. शाळेतील मुलांना सुद्धा चंद्राविषयी माहिती मिळाली. परंतु चंद्रावरच्या शाळेत कोणत्या गोष्टी नसतील याचे सुंदर वर्णन या कवितेत कवयित्री चारुता पेंढारकर हिने केले आहे व चंद्रावरची व पृथ्वीवरच्या शाळेची तुलना या कवितेमध्ये केली आहे. पान क्रमांक 33, कविता क्रमांक 12, चंद्रावरची शाळा. 21व्या शतकात भरेल चंद्रावरती शाळा, चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. कवयित्री चारुता पेंढारकरनी अशी कल्पना केली आहे की 21वे शतक हे विज्ञानाचे शतक आहे. या 21व्या शतकात, शतक म्हणजेच काय, 100 वर्ष, सेंचुरी. पृथ्वीवर शाळा न भरता चंद्रावरती शाळा भरेल व त्या चंद्रावरच्या शाळेमध्ये खडू फळा नसेल. खडू म्हणजेच चॉक, फळा म्हणजेच ब्लॅकबोर्ड. एक्झाम्पल, मुलांनो, तुम्ही शाळेत जाता तेव्हा शाळेमध्ये खडू फळा असतो की नाही? तर येथे कवयित्री सांगते की 21व्या शतकात जेव्हा चंद्रावरती शाळा भरेल तेव्हा त्या चंद्रावरच्या शाळेमध्ये खडू आणि फळा नसेल. पुढे बघा, छोट्या छोट्या यानांतून शाळेत जातील मुले, बटण दाबतात शाळेचे दार होईल खुले. मुलांनो, तुम्ही शाळेत जाताना कशाने प्रवास करतात?
बस, रिक्षा, गाडी इत्यादी. येथे कवयित्री सांगते की 21व्या शतकात चंद्रावरती शाळा भरेल तेव्हा त्या शाळेत जाताना मुले छोट्या म्हणजेच लहान यानांतून, यानांतून म्हणजेच काय, अवकाशयान, स्पेसशिप, या यानामधून मुले शाळेत जाणार. तुम्ही कसे रिक्षा, गाडी, बसनी जातात की नाही, तर चंद्रावरच्या शाळेमध्ये मुले रिक्षा, बस, गाडी यांनी प्रवास न करता कशामधून प्रवास करणार आहे ते यानांतून. आणि ही मुले शाळेत गेल्यावर एक बटन दाबले की शाळेचे दार उघडेल. म्हणजे चंद्रावरच्या शाळेमध्ये मुले तेथे पोचल्यावर एक बटन दाबलं की लगेचच दार आहे तो काय होईल, शाळेचा उघडेल. तुम्हाला इथपर्यंत समजलं? राहिलेला भाग आपण नंतरच्या तासाला शिकणार आहोत. धन्यवाद.